नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे वडगाव जयराम स्वामी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दिनांक 2 नोव्हेंबर 2025 रोजी सिद्धनाथ माता जोगेश्वर यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आहे, मौजे वडगाव जयराम स्वामी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. त्या मैदानात प्रथम क्रमांक 1 लाख, द्वितीय 71, तृतीय 51, चतुर्थ 31, पंचम 21, सहावा 11 आणि सातवा 7,000 आहे. त्याचबरोबर क्वार्टर फायनलला प्रथम 5, द्वितीय 3, 2 2 2 2 आणि मेगा फायनल सुद्धा आहे 2,500, 1,500, 1,000, 1,000, 1,000 आणि मानाच्या डाले आहेत. यात्रेचं मैदान आहे येत्या 2 तारखेला वडगाव जयराम स्वामी या ठिकाणी. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ, यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ वडगाव जयराम स्वामीकर आहेत, उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे 2 नोव्हेंबर आदत बैल मैदानचं. या मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ जयराम स्वामी वडगावकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ 2 तारखेला सिद्धनाथ जोगेश्वर यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आहे, त्या मैदानात आढावा. आपल्यासोबत अण्णा आहेत, अण्णांच्याकडून जाणून घेऊ. अण्णा नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, यात्रेचं मैदान आहे सिद्धनाथ जोगेश्वरी माता यात्रेनिमित्त 2 तारखेला, कसं नियोजन आहे या वर्षी मैदानाचं?
मैदान हे रिसर होणार. बक्षीस रिसर मिळणार आणि आपला आता जे आपण उभा आहे हे फाटे सुद्धा कटनावर मुरुमाचे आहे. एक बैल एक आदात मैदान आहे. हे 5 वर्ष सिद्धनाथ आणि जोगेश्वर यात्रेनिमित्त ही यात्रा आमची गेली 5 वर्ष नवीन यात्रा आहे. सालाबाद प्रमाणे दरवर्षी ही यात्रेच आहे. मैदान हे व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे.
बर, काय ओळख वशिला पाहुणा रावळा?
नाही नाही, ओळख वर्षाला पाहुणारा काही होणार नाही. गावात
गाडी कमी जास्त आली बक्षीस रिसर दिली जाणार का सगळी?
सगळी बक्षिसं रिसर देणार आम्ही. ही यात्रेचं मैदान असल्यामुळं बक्षीस कमी जास्त देण्याचा काही विषय नाही. गाडी कमी आले जास्त आले तरी बक्षीस आम्ही रिसर देणार.
म्हणजे मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार का?
हो, बैलगाडी तुमचे जे काही अखिल भारतीय तुमची संघटना आहे त्या नियमाप्रमाणे मैदान होईल.
बरं अण्णा, काय सांगाल बैलगाडी मालकांना, ऑनलाईन नोंद सुरू झाली का आपली?
ऑनलाईन नोंद सुरू झाली आहे. आमचं आजपासून झाली का?
हा, बॅनर.
आजपासून ऑनलाईन नोंद सुरू झाली आहे. बैलगाडी मालकांनी ऑनलाईन नोंद करावी आणि यात्रा कमिटीलाही गावालाही आणि आमचंही सहकार्य त्यांना सगळ्या गोष्टीनं बैलगाडी मालकांना होईल.
नक्कीच. बैलगाडी मालकांना लक्षात घ्या, आदत बैल मैदान वडगाव जयराम स्वामी या मैदानाची ऑनलाईन नोंद आज दिनांक 28 ऑक्टोबर 2025 पासून सुरू झाले. 31 ऑक्टोबर 2000, सॉरी, 1 नोव्हेंबर 2025 पर्यंत या मैदानाची नोंद असणार आहे. राणा, बैलगाडी मालकांना काय सांगाल मैदाना संदर्भात जात तुम्ही?
मैदान हे काय एक एक नंबर होणार. यात्रेचं मैदान आहे.
बैलगाडी मालकांनी बी आम्हाला सहकार्य करावं आणि ह्याच्या पाठीमागं आमच्या बाकीच्या यात्रेचे बी अड्डे होतात. वाढदिवसात झाले सगळे अड्डे एक नंबर झाले, कुठेही चिटिंग 2 नंबर झालेलं नाही. तर आणि बैलावर कुठलाही तर अन्याय होणार नाही आणि मालकावर होणार नाही.
नक्कीच.
यात्रेचं मैदान हे एक नंबरच होणार.
यात्रेचं मैदान आहे मित्रांनो 2 तारखेला आणि यात्रेचं मैदान आता चालू झाली. आपल्याला माहिती आहे आता यात्रेचं इथून पुढे सीझन चालू झाला, त्यामुळे गाडी कमी आली जास्त आली कुठल्याही प्रकारे यात्रा कमिटी बक्षीस कमी देत नाही. यात्रेचं मैदान म्हणलं की गावातले सगळे एकत्र असतात, वैयक्तिक कोणाचं मैदान नसतं, त्यामुळे हे पण यात्रेचं मैदान आहे. ते येत्या 2 तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहून वडगाव जयराम स्वामी या आदत बैल मैदानात शोभा वाढवा. आपल्यासोबत महाराज आहेत, महाराजांकडून थोडं जाणून घेऊ. महाराज नमस्कार.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. काय सांगाल, 2 तारखेला यात्रेचं मैदान आहे, कसं नियोजन आहे?
2 तारखेला सिद्धनाथ जोगेश्वरी यात्रेनिमित्त या ठिकाणी मैदान संपन्न होणार आहे. या अगोदर या ठिकाणी श्रावण महिन्यामध्ये अष्टमीचं मैदान झालं, गोकुळ अष्टमीचं.
हो हो.
म्हणजे मला आवर्जून का सांगावं वाटतंय तर महाराष्ट्रात पहिल्यांदा बैलगाडीच्या इतिहासात आम्ही बक्षीस असं वाटलं असेल 48 गट पडलं आणि पावसामुळे मैदान कॅन्सल करावं लागलं.
बर.
तर 48 गाडी मालकांना आम्ही गुलाला ठेवले त्या दिवशी, बक्षीस सगळं वाटून दिले, कमी नाही कमी नाही, जे सर्व बक्षीस होतं ते 48 बैलगाडी मालकांना वाटून दिले.
बरोबर. कोणाला कमी नाही दिलं काय?
आमची परंपरा अशी रीतसर आहे, आम्ही कुठल्या पद्धतीचा 2 नंबर कोणाचा वशिला ह्यो माझा पाहुणा आहे किंवा गावातली गाडी मधनं पळवा किंवा कडेनं पळवा किंवा असला वशिलेची काय होणार नाही.
बर.
बैलगाडी मालकांनी त्याची नोंद घेतली पाहिजे.
बर, पल्ला किती असणार आहे महाराज आपला आता?
पल्ला 850.
850 फूट.
हो.
ऑनलाईन नोंदणी संदर्भात काय सांगाल?
ऑनलाईन नोंदणी आजपासून चालू झाली, 1 तारखेपर्यंत होणार आहे.
बर.
1 तारखेला दिवसभर चालू राहील आणि संध्याकाळी लाईव्ह लॉट काढले जातील.
नक्कीच. बैलगाडी मालकांनी लक्षात घ्या, आदत बैल मैदान वडगाव जयराम स्वामी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या मैदानाची ऑनलाईन नोंदणी आजपासून सुरू झालेली आहे. आज दिनांक 28 आहे. 28, 29, 30, 31, 1 तारखेला संध्याकाळी या ठिकाणी आदत बैल मैदान जयराम स्वामी वडगाव या मैदानाचे लाईव्ह लॉट जाहीर होतील. जे बैलगाडी मालक हे 2 तारखेला वडगाव जयराम स्वामी या मैदानासाठी उपस्थित राहणार आहेत, त्या सर्व बैलगाडी मालकांना माझी विनंती आहे, आपण लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ यांना सहकार्य करायचे. भाऊ काय सांगाल अजून मैदानासंदर्भात?
मैदान हे रितसरच होणार आहे. सर्व बैलगाडी मालकांनी निसंकपणे आलं पाहिजे, बहु सहकार्य केलं पाहिजे. जास्तीत जास्त गाड्या नोंदवून या ठिकाणी आम्हाला यात्रा कमिटीला सहकार्य केलं पाहिजे. आमचं मैदान रितसर अगदी क्लिअर पारदर्शक असं होणार आहे आणि चांगल्या पद्धतीचा एक खेळ या ठिकाणी होणार आहे.
नक्कीच.
फाटी तर एक नंबर कटनाची फाटी आहे. आपण आतापत्र बऱ्याचदा अनुभवलेलं आहे, जवळजवळ 10-12 वर्ष झाले या फाटीवर.
हो.
मैदान भरतंय.
नाही, फाटी चांगली झाली मित्रांनो. महत्वाचं काय, लॉन असले का ते एकदम गवत आलंय, त्यामुळे पळताना ही अडचण येणार नाही.
आणि यात्रेचं मैदान आहे, या ठिकाणी कमवण्याचा कुठलाही हेतू नाही.
100.
काही वेळेस काय होतं, कुठेतरी अपवादात्मक कुठेतरी काहीतरी शंका उचलल्या जातात, कुठेतरी बदनामी होते, पण तसं काही नाही.
जे आहे ते रीतसर सगळं.
आतापर्यंतचा रेकॉर्ड क्लिअरच आहे. त्यात गेल्या वेळेस रेकॉर्ड एकदमच क्लिअर आम्ही केलेला आहे.
बरोबर.
कुठं शंकेला काय जागा ठेवलेला नाही.
नक्कीच. बरं, आजूबाजूला नव्यानं कुठं विहीर, आड, खड्डा कुठं काय?
नाही, विहीर नाही, पाट नाही, काय नाही. पाट होता तो मुजवलेला आहे.
नक्कीच.
विहीर तर काय नाहीच कुठं, लाईटच्या पोलचा तर काय विषय येत नाही. अगदी काहीच अडचण नाही या ठिकाणी.
नक्की. काय सांगाल बैलगाडी मालकांना महाराज जात जात?
बैलगाडी मालकांना माझी एकच नंबर विनंती राहील की आपण बहुसंख्येनं आपल्या गाड्या नोंदवून या ठिकाणी आमच्या कार्यक्रमाची, या मैदानाची शोभा वाढवावी आणि आपल्या आपल्या जनावरांच्या वरती कुठला अन्याय होणार नाही. कुठल्या बैलगाडी मालकांना या ठिकाणी वशिलाबाजी होणार नाही. पै पाहुण्याचा संबंध किंवा मित्रांचा संबंध किंवा गावातल्या गाडीचा वशिल्याचा संबंध असला, मुक्या जनावरांवरती कुठलाही अन्याय होणार. वैयक्तिक हा अड्डा नाही.
नक्कीच.
कुणाच्या वाढदिवसानिमित्त किंवा कुठल्या दुसऱ्या कारणानिमित्त अड्डा नाही. हा गाव स्वरूपी एक गावातल्या यात्रेचा उपक्रम आहे आणि त्या उपक्रमामध्ये असे कुठलेही गावातल्या यात्रा कमिटीत जो निर्णय होईल आणि बैलगाडी संघटनेच्या नियमाप्रमाणेच हा अड्डा रीतसर होणार आहे.
नक्कीच.
याची सर्वांनी नोंद घ्यावी.
महाराज, गाडी कमी जास्त आली बक्षीस
जरी गाडी कमी जास्त आली तरी जे जेवढे येतील तेवढ्यांना जे बक्षीस आहे ते रीतसर दिलं जाणार आहे.
नक्कीच. मित्रांनो, आयोजन नियोजन चांगलं आहे. फायनल आहे, क्वार्टर फायनल आहे, मेगा फायनल आहे आणि सर्व बक्षीस विजेत्यांना मानाच्या आले. यात्रेचं मैदान असल्यामुळे गावचं एकोपा, गाव एकत्र आहे. त्यांनी सांगितलं कुठल्याही प्रकारे ओळख बसेल नाही, पांढरा नाही. फक्त ऑनलाईन नोंद करून सहकार्य करा. लाईव्ह लॉट 1 तारखेलाच या ठिकाणी संध्याकाळी जाहीर होणार आहेत. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगशील जात जाता मैदाना संदर्भात?
नाही, दरवर्षीप्रमाणे आपण या ठिकाणी मैदान घेत आलोय. सगळ्यांना तर आपली फाटी माहितीच आहे.
हो.
या ठिकाणी कुठली आपली अडचण नाही फाटीची. फाटी एकदम क्लिअर आहे आणि बक्षिसाचं तर सगळ्यांना माहिती आहे. आपण प्रत्येक ज्या ज्या वेळी मैदान झाले त्या त्यावेळी बक्षीस हे रितसर दिलेलं आहे.
बरोबर.
आणि जे काय बक्षीस आहे आणि जे ट्रॉफी आहे, ट्रॉफी देणार आहे आपण. गटपासला बी या ठिकाणी आपण ट्रॉफी देणार आहे, ते सन्मान चिन्ह देणार आहे.
सन्मान चिन्ह आहे म्हणजे.
आणि या ठिकाणी ओळख वशिला कुठल्याही प्रकारचा चालणार नाही. मैदान हे 100% रितसर होणार आहे. आणि या ठिकाणी क्वार्टर फायनल आणि मेगा फायनल हे बी फायनल आपण रितसर घेणार आहे. आणि जे रक्कम आपण बॅनरवर टाकलेले आहे, ते आपण रितसर रक्कम त्या त्या बैलगाडी मालकाला देणार आहे.
देणार. नक्कीच. बघा मित्रांनो, गट पासला सुद्धा या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन सन्मान केलं जाईल. क्वार्टर फायनल आहे, मेगा फायनल आणि फायनल आहे. तर माझी जात जाता पुन्हा एकदा सर्व बैलगाडी मालकांना विनंती, आपण लवकरात लवकर वडगाव जयराम स्वामी एक आदत एक बैल मैदानाची ऑनलाईन नोंद करून आयोजक कमिटी, यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ वडगाव जयराम स्वामी यांना सहकार्य करा. एवढं बोलतो आणि म्हणतो धन्यवाद.
झालं.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं सांग भलं, सिद्धार्थ
चांग भलं.
शिदुबाच्या नावानं.
सांग भलं.
चांग भलं.